अलख निरंजन आदेश. सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 15मध्ये स्वागत. मित्रांनो, आपण मागील अध्यायात पाहिले की गोपीचंद राजाने बायकोचे ऐकून जे आपले जालिंदरनाथ आहेत त्यांना खड्ड्यामध्ये पुरलेले आहे गुपचूप आणि दुसऱ्या दिवशी मैनावतीच्या कानावर गेलेले आहे की जालिंदरनाथ हे गाव सोडून गेले आहेत, अशी देखील खोटी बातमी पसरवली आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत गोरक्षनाथ आणि जालिंदरनाथ यांची भेट, तसेच कानिफनाथ व मारुतीराय यांचे भांडण याविषयीची कथा आपण आत्ताच्या या खास व्हिडिओत पाहणार आहोत. बद्रिकाश्रम क्षेत्री गोरक्षनाथ व कानिफनाथ हे दोघे दोन भिन्न स्थानी तपश्चर्या करत होते, पण त्या दोघांनाही एकमेकांची माहिती नव्हती. साधना पूर्ण झाल्यावर दोघेही आपापल्या गुरुच्या शोधार्थ निघाले. लक्षात घ्या, आता गोरक्षनाथ आणि कानिफनाथ यांची तपश्चर्या पूर्ण झाली आहे आणि दोघांचे जे गुरु आहेत, अर्थातच गोरक्षनाथांचे गुरु हे मच्छिंद्रनाथ आणि कानिफनाथांचे जे गुरु आहेत ते आहेत जालिंदरनाथ. तर ते आता कानिफनाथ हे जालिंदरांचा शोध घेत उत्तरेकडे निघालेत, तर गोरक्षनाथ मच्छिंद्रांचा शोध घेत दक्षिणेकडे निघालेत. फिरता फिरता ते हेलापट्टणला गेले आहेत. तेथे नगरवेशीवर द्वारपालांकडे मच्छिंद्रनाथांविषयी चौकशी केली, तेव्हा त्यांनी 10 वर्षापूर्वी जालिंदरनाथ नावाचा एक साधू वर्षभर राहून गेल्याचे सांगितले. त्यांच्या संदर्भातील अधांतरी तरंगणाऱ्या भाऱ्याची नवलकथाही ऐकवली. तेव्हा आपले गुरु मच्छिंद्रनाथ नाव बदलून येथे राहिले असावेत असा विचार करून ते नगरामध्ये प्रवेशले. तेथे भिक्षा मागत असताना गोपीचंदाने जालिंदरांना ज्या ठिकाणी पुरले होते ते तेथे आले आणि एका घरासमोर उभे राहून त्यांनी अलख निरंजन अशी हाक दिली. ते ऐकताच जालिंदरनाथांनी भूगर्भातून आदेश असा शब्द उच्चारला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले की मला आदेश करणारे जती महाराज आपण कोठे आहात, आपले नाव काय? तेव्हा जालिंदरांनी स्वतःचे नाव व सध्या ते जमिनीच्या पोटात असल्याचे सांगितले. मग त्यांनी गोरक्षनाथांची विचारपूस केली. त्यांनीही स्वतःचे नाव, गुरुचे नाव सांगितले आणि म्हणाले की महाराज, आपली अशी स्थिती कशी झाली? तेव्हा जालिंदरनाथांनी सर्व वृत्तांत सांगितलेला आहे. ते ऐकून संतापलेल्या गोरक्षनाथांनी गोपीचंदाला धडा शिकवण्याची वार्ता केली. तेव्हा जालिंदरनाथांनी त्यांना शांत केले आणि सध्या याविषयी कोठेही काही न करता पुढे जावे, पण कानिफनाथ नावाचा माझा शिष्य भेटल्यास त्याला हे सगळे अवश्य सांगावे अशी सूचना गोरक्षनाथांना केली आणि ते मान्य करून गोरक्षनाथ देखील नगर सोडलेलं आहे आणि यात्रा करत करत जगन्नाथपुरीला आलेले आहेत. आता इकडे आपण पाहणार आहोत कानिफनाथ आणि मारुतीराय यांची भांडणाची व्यवस्थित कथा. इकडे कानिफनाथही लोकांना सन्मार्गाचा उपदेश करत जालिंदरांचा शोध घेत हिंडत होते. आपल्या 700 शिष्यांना बरोबर घेऊन ते नित्य प्रवास करत असत. अशा प्रकारे फिरत फिरत ते पूर्वेकडील श्रीराज्यापाशी आले. त्या राज्यात गेलेला कोणीही पुरुष वाचत नाही अशी जी कथा आहे ती पसरली असल्यामुळे वार्ता प्रत्यक्ष आपण आपला गुरुच तेथे जाऊ इच्छितो हे समजताच त्यांच्या शिष्यांचे धाबे दणाणले. त्यांना पुढे जाण्यास धीर होईना. ते जागोजागी बसून आपापसात उलटसुलट चर्चा करू लागले. ती वार्ता कानिफनाथांना समजताच त्यांनी त्यांच्या मनात धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी एक लीला दाखवण्याचे ठरवले. श्रीराज्याचा मार्ग सोडून त्यांनी बाकीच्या सर्व दिशा स्पर्शास्त्राने भरून टाकल्या आणि आपल्या शिष्यांना म्हणाले की मी श्रीराज्यात जाणार आहे, पण मी न भीता गुरुवर श्रद्धा ठेवून जाणार आहे. ज्यांना आपल्या जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल परत माघारी जावे. ते ऐकून त्यांचे 7 शिष्य वगळता बाकीचे सर्व शिष्य मागे फिरले आणि काही अंतर जाताच स्पर्शास्त्राच्या प्रभावाने जमिनीला खिळले. ते आपले चिकटलेले पाय हाताने हलवण्याचा प्रयत्न करू लागले तर त्यांचे हातही जमिनीला चिटकले आणि ते ओनवेच राहिले. तेव्हा नाथांनी विभक्तास्त्राने भरलेली विभूती आपल्या 7 शिष्यांच्या कपाळास लावली आणि त्यांना जमिनीस चिटकलेल्या शिष्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवून येण्यास सांगितले. त्यांना पाहून ते शेकडो शिष्य शर्मिंदे झाले. 7 जणांनी मोठाले दगड आणून त्या प्रत्येकाच्या पाठीवर ठेवले तर तेही पाठीला चिटकले. ते ओझे असह्य होऊन ते तळमळू लागले. तेव्हा 7 जणांनी त्यांची चांगलीच कान उघडणी केली. तेव्हा ते सर्वजण नाथांची क्षमा मागू लागले आणि सोडविण्याची विनंती करू लागले. हे वृत्त त्या शिष्यांनी कानिफनाथांना सांगताच त्यांनी विभक्तास्त्राच्या साहाय्याने त्यांची मुक्तता केली. तेव्हा त्या सर्वांच्या मनात नाथांविषयी पूज्यभाव निर्माण झाला आणि ते श्रीराज्याकडे निघाले. सायंकाळच्या सुमारास कानिफनाथ सरहद्दीवर आले आणि त्यांनी विश्रांतीसाठी तेथेच मुक्काम टाकला. त्या रात्री मारुती बुभुक्कार करण्यासाठी श्रीराज्यात जात असताना तेही स्पर्शास्त्राच्या तावडीत सापडले. पण आता त्यांनी अस्त्राला जुमानले नाही. तेवढ्यात त्यांना नाथपंथीयांचा तिथे एक घोळका दिसला, जमाव दिसला. हे काम त्यांच्यापैकीच कोणाचे तरी असावे हे मारुतीरायांनी ओळखले आणि हे लोक जर आत गेले तर मी गुंतवून ठेवलेल्या मच्छिंद्रनाथांना बोध करून परत नेतील, त्यामुळे मैनाकिनी दुःखी होईल. तेव्हा या मंडळींना येथूनच घाबरवून हाकलले पाहिजे असा विचार करून त्यांनी विशाल रूप धारण करून गगनभेदी गर्जना केली. ती ऐकून कानिफनाथांचे शिष्य स्व संरक्षणासाठी त्यांच्यापाशी धावले. त्या सर्वांना धीर देऊन कानिफनाथ मारुतीरायांचा प्रतिकार करण्यास सरसावले. मग त्या दोघा महावीरांमध्ये एकच धुमश्चक्री उडाली. दगड शिळा भिरकवणाऱ्या मारुतींनी नाथांच्या वज्रास्त्राचे चूर्ण केले. तेव्हा चिडलेल्या नाथांनी कालिकास्त्र, अग्निअस्त्र, इंद्रास्त्र आणि वायुअस्त्र अशा 4 अस्त्रांचा एकदम मारा करून मारुतीरायांना जर्जर केले. त्यावेळी वायूने आणि समुद्राने मारुतीची समजूत काढून त्यांचे व नाथांचे सख्य करून दिले. तेव्हा कानिफनाथांनी मच्छिंद्रनाथांना कोणताही उपदेश करून त्यांचे मन वळविण्याचा प्रयत्न करू नये या अटीवरच त्यांनी कानिफनाथांना श्रीराज्यात जाण्याची अनुमती दिली. ती मान्य करून नाथांनी तेथे प्रवेश केला. हे वृत्त मच्छिंद्रनाथांना कळताच त्यांच्या मनात आले की गोरक्ष जर हे असतील गोरक्षनाथ तर आपल्याला या सर्व सुखांचा त्याग करून त्याच्याबरोबर जावे लागेल, अशी चिंता उत्पन्न झाली. पण तसे न दर्शवता ते कानिफनाथांना भेटीला निघाले आणि गोरक्षनाथ आलेले नाहीत हे पाहून सुटकेचा निश्वास त्यांनी टाकला. त्यांनी कानिफनाथाची आस्थेने चौकशी केली आणि महिनाभर मोठ्या आग्रहाने आपल्यापाशीच ठेवून घेतले. पहा श्रोतेहो, या अध्यायामध्ये आपण पाहिलं आहे की गोरक्षनाथ आणि कानिफनाथ हे दोघे आपल्या गुरूंच्या शोधात निघालेले आहेत. पण गोरक्षनाथांचे जे गुरु आहेत मच्छिंद्रनाथ हे कानिफनाथांना भेटलेले आहेत आणि कानिफनाथांचे जे गुरु आहेत जालिंदरनाथ त्यांची भेट गोरक्षनाथांबरोबर झालेली आहे. आणि अशा प्रकारे दोन शिष्यांची भेट उलटसुलट झालेली आहे. गोरक्षनाथांची भेट ही मच्छिंद्रनाथांबरोबर व्हायला पाहिजे, पण गोरक्षनाथ भेटलेले आहेत जालिंदरनाथांना जे खड्ड्यात पुरलेले आहेत. आणि कानिफनाथांची भेट ही जालिंदरनाथांबरोबर व्हायला पाहिजे जे खड्ड्यात पुरलेले आहेत, पण त्यांची भेट झालेली आहे श्रीराज्यात मच्छिंद्रनाथांबरोबर जे गोरक्षनाथांचे गुरु आहेत. तर आता पुढील अध्यायात आपण याविषयीचीच पुढची कथा पाहणार आहोत. ज्यावेळेस आता हे दोन शिष्य एकमेकांना भेटणार आहेत त्यावेळेस मग ते एकमेकांच्या आपल्या गुरूंचा पत्ता त्या एकमेकांना सांगून मग दोघांचीही कशी सुटका होते आणि गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना श्रीराज्यातून कशा प्रकारे बाहेर काढतात, तसेच कानिफनाथ जे आहेत ते देखील जालिंदरनाथांना खड्ड्यातून कशा प्रकारे काढतात, तसेच गोपीचंद राजाला जालिंदरनाथ आता शिक्षा करणार का का मैनावतीच्या पुढे ते देखील माघार घेऊन त्यांना शुभाशीर्वाद देणार. कारण एका आईची इच्छा आहे की मुलाचे कल्याण व्हावे, त्यामुळे आता नाथ काय करणार आहेत नेमके याची सविस्तर कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. नवनाथ भक्तांनो, आपण इथपर्यंत व्हिडिओ पाहिला याचा अर्थ आपण नक्कीच नवनाथांचे भक्त आहात. व्हिडिओच्या मी सुरुवातीलाच तुम्हाला मच्छिंद्रनाथांची समाधी मायंबा येथील एक छोटासा व्हिडिओ देखील दाखवला आहे. ती समाधी जी आहे ती मच्छिंद्रनाथांची आहे, मायंबा येथील सावरगाव. तर आपण त्याचे देखील दर्शन घ्यावे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. 1 लाख सबस्क्रायबर आपले आता पूर्ण होत आलेले आहेत. येत्या 1-2 महिन्यामध्ये आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. त्यामुळे हा जो Marathi Bhakti परिवार आहे हा मोठा होत चाललेला आहे. अध्यात्माची आवड असलेल्या या परिवारात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.